आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूर दौरा संपन्न झाला. दरम्यान या दौऱ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेली गेलेली एक गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी यांचं सात रस्ता परिसरात आगमन होत असताना चक्क अंतिम यात्रा सात रस्ता परिसरात अडवण्यात आली होती. त्यामुळे सगळीकडे या गोष्टीला चर्चिलं जात आहे. दरम्यान नरेंद्र मोदी यांचा दौरा सुरू असताना सात रस्ता परिसरात चक्क अंतिम यात्रा अडवण्यात आली आहे, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा ना ते. दोन मिनिटं.